नमस्कार, मी पूनम. न्यूज अनकटच्या टॉप 10 बातमीपत्रात तुमचं सगळ्यांचं स्वागत करते. पाहूया टॉप 10 news. महाराष्ट्रातील खासगी प्लेसमेंट एजन्सीवर नियंत्रण आणण्यासाठी आणि युवकांना फसवणुकींपासून संरक्षण मिळावं यासाठी महाराष्ट्र सरकारनं महत्त्वपूर्ण पाऊल उचललेत. महाराष्ट्र खासगी पदयोजन एजन्सी विधेयक 2025 हे विधेयक दोन्ही सभागृहांनी संमत केलं असून यामुळे राज्यातील नोकरी शोधणाऱ्या युवकांसाठी अधिक सुरक्षित आणि पारदर्शक प्रणाली तयार होणार आहे. कौशल्य, रोजगार, उद्योजकता आणि नाविन्यता मंत्री मंगल प्रभात लोढा यांच्या कारकिर्दीत युवकांच्या कौशल्य विकासासाठी, रोजगारासाठी अनेक महत्त्वपूर्ण निर्णय घेण्यात आले असल्याचं फडणवीस यांनी सांगितलंय. केंद्रीय रस्ते वाहतूक मंत्री nitngadkari हे आपल्या बेधडक आणि स्पष्ट विधानांसाठी ओळखले जातात. मात्र नुकतंच त्यांनी भारतातील वाहतूक नियमांचं पालन न करणाऱ्यांवर उपहासात्मक टिप्पणी केली आणि म्हटलंय की देशातील प्रत्येक नागरिक स्वतःला ऑलिम्पिक खेळाडू समजतो. ते म्हणालेत की लोक कुणालाही न भीती देत रेड सिग्नल तोडतात आणि सुरक्षा नियमांकडे दुर्लक्ष करतात, असं nitngadkari यांनी म्हटलंय. मस्साजोग गावचे सरपंच संतोष देशमुख हत्या प्रकरणाच्या खटल्यात काल पार पडलेल्या सुनावणीनंतर वाल्मिक कराड गँगचे सुदर्शन घुले, जयराम चाटे आणि महेश केदार यांनी पोलीस चौकशी दरम्यान आपल्या गुन्ह्याची कबुली पोलिसांसमोर दिली आहे. संतोष देशमुख हत्या प्रकरणाचा मास्टरमाइंड असलेले सुदर्शन घुले यांनी पोलिसांना हत्येमागील कारण आणि आम्हीच संतोष देशमुख याचं अपहरण करून त्याचा खून केला अशी कबुली पोलिसांना दिली आहे. त्यामुळे बीडचा आका म्हणून कुख्यात झालेल्या वाल्मिक कराड याचा पाय आणखी खोल्यात गेल्याची चर्चा आता रंगली आहे. विधानसभेत विरोधी पक्षनेते पदासाठी कोणतीही विवक्षित तरतूद नाही असं विधिमंडळ सचिवालयाने स्पष्ट केल्यानंतर शिवसेनेने bhaskarjadhav यांची विरोधी पक्षनेतेपदी निवड करावी असं पत्र दिलंय. परंतु अर्थसंकल्पीय अधिवेशनात विरोधी पक्षनेत्यांची निवड करण्यात आली नाही. या संदर्भात अद्याप निर्णय झालेला नसून असं सांगत अध्यक्ष ॲडव्होकेट राहुल नार्वेकर यांनी शिवसेनेला तंगविल्याची चर्चा सुरू आहे. राज्यातील महाविकास आघाडी सरकारमध्ये मंत्री राहिलेले आणि शिवसेना शिंदे गटासमवेत गुवाहाटीला गेलेले माजी आमदार bachukadu यांनी महायुती सरकारवर जोरदार हल्लाबोल केलाय. काँग्रेस आणि भाजप दोघांची सरकार औरंगजेबच्या प्रवृत्तीची आहेत, तेव्हा तलवारीनं मारत होते, आता पेनाने मारतात. तुम्ही जर सरकारचे निर्णय बघितले तर औरंगजेबपेक्षा खराब आहेत, अशा शब्दात महायुती सरकारवर माजी आमदार bachukadu यांनी जोरदार निशाणा साधलाय. विधिमंडळात प्रवेशासाठी ऑनलाईन पद्धतीने 10,000 रुपये घेऊन प्रवेश पास दिले जातात. तसेच लक्षवेधी लावण्यासाठी सत्ताधारी पक्षाच्या सदस्यांनी अध्यक्षांच्या कार्यालयीन कर्मचाऱ्यांचे पैसे देण्याची तयारी दर्शवल्याचा गौप्यस्फोट शिवसेना ठाकरे गट गटनेते bhaskarjadhav यांनी बुधवारी विधानसभेत केलाय.
अर्थसंकल्पीय अधिवेशनात काल राज्याच्या कबरीपासून ते कामरापर्यंत नेणारे अधिवेशन होतं. या पलीकडे अधिवेशनात काहीही झालं नाही, अशी बोचरी टीका राष्ट्रवादी शरद पवार पक्षाचे नेते जयंत पाटील यांनी केली आहे. राज्यासमोर महागाई, बेरोजगारी, शेतकरी आत्महत्या असे अनेक गंभीर प्रश्न असताना सरकार आपलं अपयश झाकण्यासाठी राज्यात धार्मिक विवाद निर्माण केला असा आरोप काँग्रेसचे नेते आमदार नाना पटोले यांनी सरकारवर केलाय. कॉमेडियन कुणाल कामरानं उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्यावर विडंबनात्मक गाणं रचलं, त्यानंतर एकच वाद निर्माण झाला. दरम्यान आता शिवप्रतिष्ठानचे संस्थापक अध्यक्ष sambhajibhide यांनी कामरा प्रकरणावर भाष्य करत म्हटलंय की kunalkamra हा जो नादानपणा सुरू आहे आणि त्यावरून विधानसभेत जो धुडगूस सुरू आहे तो काही लोकसभेला शोभणारा नाही. मी कुठल्याही व्यक्तीचं नाव घेत नाही, पण ज्यांनी ज्यांनी हा नीचपणा केलाय ते सगळे देशद्रोही असल्याचं मत sambhajibhide यांनी मांडलंय. देशात धार्मिक स्वातंत्र्य आणि गुप्तहेर संस्था RAWवर बंदी घालण्याची मागणी करणारा अमेरिकन सरकारच्या आंतरराष्ट्रीय धार्मिक स्वातंत्र्य आयोगाचा अहवाल भारत सरकारनं फेटाळून लावलाय. भारताने तो पक्षपाती आणि राजकीयदृष्ट्या प्रेरित असल्याचं म्हटलंय. IPLच्या 18व्या हंगामातील पहिला विजय मिळवण्यात गतविजेत्या कोलकाता नाईट रायडर्सला यश आलंय. KKRनं राजस्थान रॉयल्सला 8 विकेट राखून पराभूत केलंय. कोलकाता नाईट रायडर्सचे गोलंदाज आणि क्विंटन डिकॉकनं केलेली फलंदाजी याच्या जोरावर विजय मिळवलाय. KKR हा यंदाचा IPL मधील पहिला विजय ठरलाय. या बातमीसह टॉप 10 बातमीपत्रात इथेच थांबूयात. पाहत रहा news uncut.